नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. श्री बाहुबली ब्रह्मचारी आश्रम व विद्यापीठात 90वा वार्षिक उत्सव व रथोत्सव उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्य जैन आर्थिक विकास महामंडळाचे नूतन अध्यक्ष ललित गांधी व श्री बाहुबली ब्रह्मचारी आश्रमचे सदस्य महावीर पाटील हे होते, तर अध्यक्षस्थानी श्री बाहुबली विद्यापीठाचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील होते. यावेळी बाहुबली विद्यापीठाच्या शाखांतर्गत इयत्ता 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच बाहुबली दिनदर्शिका व गुरुदेव समंतभद्र दैनंदिनी 2025चे प्रकाशन करण्यात आले. यावेळी बोलताना श्री बाहुबली ब्रह्मचारी आश्रम व विद्यापीठाचे महामंत्री DC Patil म्हणाले की, गुरुदेव समंतभद्र महाराजांनी सुरुवातीस 5 विद्यार्थ्यांना घेऊन स्थापन केलेल्या या संस्थेचा विस्तार कर्नाटक व महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. शेकडो गावातील भाविक संस्थेशी जोडले गेलेले आहेत. परमपूज्य गुरुदेवांनी शील, ज्ञान, प्रेम, सेवा आणि व्यवस्था ह्या गुरुकुल पंचसूत्रीचा आविष्कार करून लौकिक शिक्षणासोबत नैतिक शिक्षणाचा पाया घातला आहे. सहजीवन, स्वावलंबन, स्वयंपूर्ण शिक्षणाकरिता जागोजागी गुरुकुलयुक्त शिक्षण प्रणालीस प्राधान्य दिले. गुरुदेवांच्या छत्रछायेखाली प्रस्थापित महाराष्ट्र, कर्नाटक व मध्य प्रदेशमध्ये एकूण 11 गुरुकुले प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक, व्यवसाय शिक्षण, B.Ed, BA, MS, polytechnic आदी उच्च व्यावसायिक शिक्षण दिले जात आहे. हजारो विद्यार्थी लौकिक आध्यात्मिक शिक्षण घेत आहेत. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती श्री बाहुबली ब्रह्मचारी आश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे, उपसंचालक प्रकाश नाईक, बालविकासचे चेअरमन तात्यासाहेब आतने, कमलाकर चौगुले, रवींद्र खोत, सदस्य बाहुबली विद्यापीठ बाहुबलीचे सचिव ऋषभनाथ मलिकवाडे, उपसचिव सुरेश चौगुले, अशोक पाटील, सदस्य बाहुबली ब्रह्मचारी आश्रम, आप्पासाहेब चौगुले, संचालक शरद सहकारी साखर कारखाना नरंदे, जशवंतलाल शहा, अध्यक्ष जगवल्लभ पार्श्वनाथ जैन श्वेतांबर ट्रस्ट, अभय गांधी, उपाध्यक्ष जगवल्लभ पार्श्वनाथ जैन श्वेतांबर ट्रस्ट, चंपकलाल शहा, कार्याध्यक्ष जगवल्लभ पार्श्वनाथ जैन श्वेतांबर ट्रस्ट कुंभोजगिरी, श्रावक श्राविका, अध्यापक अध्यापिका, गुरुकुल स्नातक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी 3 वाजता भव्य अशी रथयात्रा संपन्न झाली. तसेच रथोत्सवानंतर बाहुबली बृहन्मूर्तीची चरणाभिषेक संपन्न झाला. आभार मुख्याध्यापक चंद्रकांत तेरदाळे यांनी मानले, तर सूत्रसंचालन स्मिता नेटवे यांनी केले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.